बघा कसला भन्नाट नजारा आहे तो. काय बोलताय पब्लिक? तर नमस्कार मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलेलं किरण आणि कार्तिक येणार आहेत मुंबईवरून, तर आज ते आलेले आहेत आणि आपण आपली मान्सून सिरीज कंटिन्यू ठेवतोय. आता आपण निघतोय जो पोलादपूरचा फेमस वॉटरफॉल आहे मोरझोत, तिकडे. हां, तर तसं आंघोळी कोणी आम्ही केली नाही आहे कारण पाऊस येणार आहे, भिजणार आहोत आम्ही. फिशिंग रॉड आणला आहे किरणनी येताना, फिशिंग पण आपण करू, बघूया मासा लागतोय का गळायला. तर चला सुरुवात करूया या प्रवासाची. एकदम सुंदर प्रवास राहणार आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि मोरझोत हा खूप सुंदर धबधबा आहे. मध्ये जे मोठा पाऊस झालेला आहे त्याच्यानंतर थोडं थोडं विक्राळ रूप आले त्याला, पण छान आहे. आम्ही धबधब्याच्या खाली नाही जाणार आहोत, पण मी तुम्हाला तो परिसर आणि ते सगळं दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया ह्या प्रवासाची. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पार्किंगमध्ये. मी काल घेऊन आलो आहे डॉमिनर माझी, पण काही कारणास्तव ती झटके देते, पाणी वगैरे गेले वाटतं आतमध्ये. किरण आलेला त्याची बर्गमॅन घेऊन आणि कार्तिक इंटरसेप्टरवर आला आहे. तर आता आपण निघतोय मोरझोतकडे. इथून आपल्याला घ्यायचं आहे महाबळेश्वर रूट आणि तिकडून कापडेगाव लागेल मध्ये, तिथून लेफ्ट मारायचं आहे आणि तिथून सरळ सरळ मग आतमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण ऑन the way आहोत महाबळेश्वर रोडला. जो मागून येतो तो पोलादपूरकडून येतोय आणि हा कंटिन्यू होतो, हा होतो कंटिन्यू महाबळेश्वरकडे. आणि जी आपल्या मागे दिसते ही आहे सावित्री नदी, जी महाबळेश्वरवरून उगम पावते, तुम्हाला माहीत आहे. आणि इथे जी नदी दिसते ह्या साईडला, ही कुडपणच्या इथे आहे, म्हणजे इकडे वरती स्पॉट आहेत चांगले चांगले, मोरगिरी वगैरे, ही तिथली नदी आहे. आणि पाणी बघा काय जबरदस्त आलंय ते, हे बघा जबरदस्त असं पाणी आलंय. जर तुम्ही नोटीस केलं ना तर महाबळेश्वरच्या खोऱ्यामध्ये मोठा पाऊस होतोय, तिकडचं पाणी सगळं गढूळलेलं आहे आणि हे पाणी त्या कम्पेअरमध्ये थोडं स्वच्छ आहे. असे दोन कलरचे डिफरन्स दिसत आहेत या नदीच्या पात्रामध्ये. भयंकर काल जबरदस्त पाऊस पडलेला संध्याकाळी. तर चला आता आपण कंटिन्यू करूया आपल्या लोकेशनकडे, म्हणजेच मोरझोत. आजूबाजूला निसर्ग जर पाहिला तर सुंदर हिरवागार निसर्ग झालाय बघा.
तर मित्रांनो, आपण थांबलेलो इकडे ड्रोन शॉट घेण्यासाठी. हा रस्ता आपल्याला मोरझोतकडे घेऊन जातो आणि इथे पुढे झुलता पूल होता जो वाहून गेला त्या पुरामध्ये, जेव्हा भयानक असा पाऊस झालेला. आणि इथून पण एक चांगला व्ह्यू आहे ह्या नदीचा. तर बघा, याचा सुंदर व्ह्यू होता. याचा ड्रोन शॉट आला आहे, पण आता पुढचे ड्रोन शॉट आपले राहिले. हा ना यार, तो आपण आता ड्रोन शॉट घेत होतो, पण बॅड लक, आपला ड्रोन आता खाली लँड होताना क्रॅश झाला. तर मोरझोतचे ड्रोन शॉट आपण मिस करणार आहोत. तर मित्रांनो, आता मोरझोतला जाताना आपण ऑन the way थांबलेलो आहोत झुलता पूल लोकेशनला. सुंदर लोकेशन आहे हे, अजून सुंदर होतं. म्हणजे तो पूल इकडे जेव्हा अस्तित्वात होता तेव्हा अजून सुंदर होतं. पूर्ण लोखंडी रोपचा पूल होता, ज्याच्यावरून लोक चालत समोरच्या गावामध्ये जायचे, त्या साईडला क्रॉस करण्यासाठी तो पूल होता. पण एकमेव असा पूल होता जो भरपूर जागी आढळत नाही किंवा असे पूल नाही आहेत भरपूर जागी, त्यामुळे हे लोकेशन फेमस होतं. त्याचप्रकारे तेवढंच निसर्गरम्य लोकेशन आहे. आजूबाजूला जर तुम्ही बघाल तर हे बघा.
आणि ही जी नदी आहे ही पूर्ण कामथे खोऱ्यातून आलेली आहे आणि बाकीच्या पण खोऱ्यांची जी नदीची पात्र आहेत ते हिला मिळालेली आहेत. हा व्ह्यू समोरून भारी दिसतो. ते जे स्ट्रक्चर दिसत आहेत तिथे तो पूल होता जो वाहून गेला. म्हणजे एवढं भयानक पाणी होतं त्यावेळी 2019मध्ये की त्या पुलापर्यंत पाणी पोचलेलं, जे पहिलं कधीच झालं नव्हतं. पोलादपूरमध्ये भरपूर अशी सुंदर अट्रॅक्शन्स आहेत, फिरण्यासारखी ठिकाणं आहेत, त्याच्यापैकी हे एक आहे. जरी आता झुलता पूल इथे नसेल तरी तुम्ही इथे येऊ शकता, कारण बाकीची दृश्य ही खरंच खूप सुंदर आहेत, बघण्यासारखी आहेत. बघा, काही काही लोक खाली चालत जातात, ती रिस्क वगैरे घेऊ नका, कारण इथे जो पाण्याचा फोर्स आहे ना तो अनबिलिव्हेबल आहे. तर चला आता कंटिन्यू करूया आपण मोरझोतकडे. कापड्यावरून तुम्ही आतमध्ये कंटिन्यू केलं ना तर मग इकडे जंक्शन लागतं, हे देवळे फाटा म्हणून याला म्हणतात. तर इथून तीन रस्ते आहेत. हा जो रस्ता आहे हा गेला कामथ्याकडे, हा सरळ गेला ढवळेगाव जे 12 किलोमीटर आहे इथून, मोरझोत धबधबा 8 किलोमीटर आहे. आणि नरवीर तानाजी मालुसरेंचे जे स्मारक आहे, जे त्यांचं गाव आहे उमरठ, ते इथून 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. कामथे इथून 12 किलोमीटर आहे, 12.5 किलोमीटर, जे माझं गाव आहे. आणि इकडे वरती देवळे गाव आहे. तर आता आपण ह्या रस्त्याने प्रवास कंटिन्यू करणार आहोत. सुंदर निसर्गरम्य दृश्य आता आपल्याला अनुभवायला मिळतील, कारण आतल्या साईडला मोठमोठ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, मोरझोतला जाताना आपल्याला ऑन the way लागतं नरवीर तानाजी मालुसरेंचं स्मारक आहे, ते गाव म्हणजेच उमरठ. आणि तुम्हाला माहीत आहे जो तानाजी मूवी आलेला त्याच्यानंतर उमरठ गावाचं नाव हे भरपूर लोकांना माहीत पडलं, म्हणजे जे अननोन प्लेस होती लोकांसाठी ती सगळ्यांना माहीत पडली. आणि नरवीर तानाजी मालुसरे यांची जी शौर्यगाथा आहे ही आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. अशा प्रकारे गाव आहे, उंच डोंगर माथ्याच्या खाली पायथ्याशी वसलेलं, आणि हे इथे स्मारक बनवलेलं आहे. इथे एक मोठं आंब्याचं झाड होतं, पण ते झाड कोसळलं गेल्या वेळी आणि खूप जुनं होतं, म्हणजे शिवकालीन झाड होतं ते. तर आता आपण जाऊया आतमध्ये स्मारकामध्ये आणि दर्शन घेऊया. सुंदर ठिकाण आहे, त्याच प्रकारे निसर्गरम्य आहे. इथून तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला मोरझोत धबधबा अनुभव करायला मिळतो, सह्याद्रीच्या उंच उंच पर्वतरांगा अनुभव करायला मिळतात.
नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भव्य पुतळ्याचे उद्घाटन माननीय यशवंतरावजी चव्हाण, संरक्षण मंत्री होते आपले भारत, यांच्या शुभ हस्ते झालेलं 16/4/1965 रोजी. म्हणजे किती जुना आहे हे स्मारक. आणि सुंदर अशी नरवीर तानाजी मालुसरे यांचं स्टॅच्यू आपल्याला इथे पाहायला मिळतो. तर चला आता आपले जे शूरवीर होते यांना नमन करून आपण आता आपला पुढचा प्रवास सुरू ठेवूया मोरझोताचा. तर मित्रांनो बघा कसला जबरदस्त व्ह्यू आहे इथे. तर तुम्ही पण इथे या आणि एक्सपिरियन्स करा हा मोरझोत धबधबा. इथे ह्याला मोरझोत म्हणून का नाव दिलं आहे? मोराचा पिसारा जेव्हा फुलतो, जेव्हा तो नाचतो, तेव्हा तो कसा स्प्रेड होतो, तसा हा स्प्रेड झालेला आहे आणि सुंदर आहे. खूप हाईटवरून पाणी पडतं इथे. भरपूर लोक येतात इकडे पिकनिकसाठी, एन्जॉय करायसाठी. ज्यांना ज्यांना माहीत आहे, तर जसं हा ग्रुप एक आलेला आहे, हे पण एन्जॉय करतायत, तसे तुम्ही पण इकडे येऊन एन्जॉय करू शकता. आणि आता इकडे बऱ्यापैकी बांधकाम केलं आहे, तर तिकडे तुम्ही पोहू पण शकता, पण स्वतःच्या रिस्कवर पोहा. बघा कसला भन्नाट नजारा आहे तो. मजा आली, फुल पैसे वसूल आहे स्पॉट हा. बघा माझ्या मागे जबरदस्त आहे, तुम्हाला खूप आवडेल इथे आलेत की हा स्पॉट. आणि अरे वा, आपली लालपरी आले.
लग रहा है देख के because लोग उतर गया.
कुठे कुठे गावामध्ये सर्व्हिस आहे बघा लालपरीची.
भाई गाड़ी जाएगा नहीं,
जाय का जाय का. आता ही चालले ढवळे गावाकडे, पुढे गाव आहे ढवळे गाव.
लाल परी जा रही है.
बघा किती गाड्या येतात तिकडे. फेमस आहे स्पॉट हा. समोरून बघाल ना तर समोरचा हा नजारा वेगळा आहे, एक्सपिरियन्स वेगळा असणार आहे हा.
तसेच मित्रांनो, तुम्ही इकडे मोरझोतला आले ना भेट द्यायला, तर तुम्हाला इथे पोटपूजेची पण सोय आहे. इकडे एक छोटासा स्टॉल आहे जो बाजूचे गावकरी आहेत त्यांचा आहे. तर तो मुलगा इथे स्टॉल चालवतो. तर इकडे तुम्हाला कांदा भजी, मंचुरियन, मक्का, चहा आणि सूप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. ते बघा, तर बरोबर ह्या वॉटरफॉलच्या बाजूलाच आहे स्टॉल हा. आता आपण कांदा भजी ऑर्डर केले. हे काय आलं, मंचुरियन आलं आहे. मस्त गरम गरम चांगलं आहे. तर आपला भाऊ इकडे हे सगळं बनवतो. भाऊ, नाव काय तुझं?
नारायण गायकवाड.
गायकवाड आहे तू पण?
हा.
आहे, मी पण गायकवाड आहे.
आपल्या तिकडे कामठेमध्ये आपले गायकवाड भावकी आहे.
मग मी पण गायकवाडच ना. फाटक, फाटक परिवार, फाटकाची वाडी माहिती आहे का तुला?
हो, तिथं दिलेत नाही का ते आहेत नाही का रमेश गायकवाड?
माझा भाऊ.
ते ना, ती माझी मावशी आहे, सख्खी मावशी तिची आहे. गोयल्यामध्ये दिले ना ते.
राधिका, राधिकाचं आता लग्न होऊन गेले ना?
हो हो.
सुन्याकडे, सुनील बरोबर लग्न आलं.
ढवले
त्यांच्या समोरचं घर माझं.
ढवलेमध्ये दिले.
गोव्याला कोण आहे तुझं?
माझे मामा असतात.
मग माझी आई गोव्याची आहे,
कोंडीराम बोराणे, कोंडीराम, सॉरी, कोंडीराम जाधव.
सुनंदा जाधव, महादेव जाधव.
हा ना.
हां, मग मला वाटलेलं तू गावालाच निघशील माझा. <laughs> आम्ही एकत्र पोलादपूरला भरपूर फिरलोय, पण किरण पहिल्यांदा इकडे आलाय वॉटरफॉलला. आणि आता आपली मान्सून सिरीज सुरू झाली, भरपूर फिरणार आहोत. कसं वाटलं किरण तुला?
एकदम मस्त. आणि एवढा मोठा वॉटरफॉल मी पहिल्यांदा बघितलाय, कारण मी जास्त वॉटरफॉलला वगैरे कुठे गेलो नाही आणि जे बघितलेत ते छोटे छोटे बघितलेत. हा खूप मोठा आहे एकदम. म्हणजे आपल्या कोकणात पण एवढ्या जागा आहेत त्या फिरून संपणार नाहीत.
संपणार नाही ॲक्च्युली.
म्हणजे प्रत्येक उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात सगळ्या ऋतूंमध्ये फिरायच्या जागा आहेत.
आणि व्हिडिओमध्ये डिफाईनच नाही होता किती उंच आहे आणि किती मोठा आहे तो. तर स्वतः नक्की या. तर चला आता आपण निघतो इथून, जाऊया कोणत्या तरी दुसऱ्या स्पॉटला. ही मान्सून सिरीज सुरू राहणार आहे आपली. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता मी घेतोय तुमचा निरोप फक्त ह्या व्हिडिओमधून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.